नमस्कार मित्रांनो, मी विशाल आणि स्वागत आहे तुमच्या Vishal Tech यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, तुम्हालाही तुमची मोटर ऑटोमॅटिक टाईमवरती ऑन आणि ऑफ करायची आहेत का? तर मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवातीपासून शेवटपर्यंत विदाऊट स्किप करता पूर्ण बघा. तर मित्रांनो, आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. digitaltimerswitch हा आपण मार्केटमधून आणलेला आहे. तर हा तुम्हाला मार्केटमध्ये इझिली भेटून जाईल, सातशे रुपयापर्यंत भेटून जाईल. आणि तुम्हाला मार्केटमध्ये नाही भेटला तर याची ऑनलाईन पर्चेसिंगची लिंक मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देईल मित्रांनो. तर याच्यासाठी तुम्हाला हा एक timer switch, digital timer switch लागेल आणि हा एक ऑटो स्विच आहे मित्रांनो. तर हा तुम्ही बघितलेला असेल तर हा एक लागेल तुम्हाला, हा चार पाचशे रुपयापर्यंत तुम्हाला भेटून जाईल मार्केटमध्ये. तर मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर याच्यासोबत सोबत आलेला एक हा एक छोटासा सेल. तर मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता तुम्ही पाठीमागून. तर इथं याला असं काढून घ्यायचं आहे टेस्टरने. इथं काढून घेतल्याच्या नंतर याच्यामध्ये हा छोटासा सेल असं टाकून घ्यायचा मित्रांनो. असं टाकून घेतल्याच्या नंतर इथं बघू शकता तुम्ही, हे पॉझिटिव्ह साईड आहे, हे खालच्या साईडनं टाकायचे मित्रांनो. इथं आपली घड्याळ चालू झालेली आहे मित्रांनो. तर आता ही वरली काच याची आपण काढून घेऊया. आता इथं बघू शकता तुम्ही, टाईम हा झिरो झिरो दाखवत आहे. तर मित्रांनो, इथं आता आपण घड्याळीमध्ये आपल्या घड्याळीमधून बघून टाईम सेट करून घेऊया. आता आता इथं बघा तुम्ही, अकरा वाजून एकोणतीस मिनटं झालेले आहेत मित्रांनो. तर आपण इथं आता आज सॅटर्डे आहे मित्रांनो, तर इथं आजचा वार इथं टाकून घेऊया, शनिवार. तर इथं टाईम सेट करून घेऊया. टाईम सेट करण्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, अगोदर इथं इथं बघू शकता तुम्ही क्लॉक क्लॉकवर क्लिक करायचं आणि इथं आज सॅटर्डे आहे मित्रांनो, इथं इथं डेवर क्लिक करायचं आहे आणि वार इथं चेंज करून घ्यायचा आहे. इथून आपण इथं सॅटर्डे केला आहे आणि आपल्याला आता इथं टाईम टाकायचा आहे, टाईम सेट करायचं आहे. तर मग इथं क्लॉकवर क्लिक करायचं आहे आणि इथं हवर्स दिसतंय का मित्रांनो, हवर्सवर क्लिक करायचं आणि इथून आता अकरा आपल्याला सेट करायचे मित्रांनो. इथं अकरा वाजून अकरा वाजलेले मित्रांनो. आणि इथं आपल्याला आता टाईम सेट करायचं आणि पुढचं मिनटं, तर इथं क्लॉक दाबायचं आणि इथं क्लॉक दाबून ठेवायचं मित्रांनो आणि इथं मिनटावर क्लिक करायचं, इथं आपला टाईम सेट होऊन जाईल. इथं बघू शकता तुम्ही, आता अकरा वाजून तीस मिनटं झालेले आहेत. तर इथं आपण आता टाईम सेट केलेला आहे मित्रांनो. तर आता टाईम सेट झालेला आहे. तर आता याच्या वायरिंगची वायरिंग कशी करायची तर ते बघूया मित्रांनो. तर इथं बघू शकता तुम्ही, न्यूट्रल इनपुट साईडला न्यूट्रल आणि लाईन दिसते मित्रांनो. तर न्यूट्रलच्या जागी आपण याला एक न्यूट्रलची वायर जोडायची. इथं बघू शकता, ही न्यूट्रलसाठी न्यूट्रलच्या जागी आपण याला आर्थिंग पण देऊ शकतो आणि इथं न्यूट्रल पण देऊ शकतो. तर आपण इथं न्यूट्रल तर नाही आपल्याकडं, तर इथं आपण अर्थ देऊन घेऊया मित्रांनो त्यासाठी. आणि इथं एक फेज लाईनची दिसते ना, इथं आपण एक फेज देऊन घेऊया. तर इथं फेजसाठी एक वायर घेऊया, इथं फेजच्या याला एक कनेक्ट करून घेऊया.
आणि इथं आउटपुट साईडला दिसते बघा मित्रांनो न्यूट्रल आणि लोड. तर न्यूट्रल आपण इथं या ठिकाणी दिलेलं आहे, तर इथं काही आपल्याला द्यायची गरज नाही पडत मित्रांनो. तर इथं आपण डायरेक्ट लोडला देऊन घेऊया, एक लोडला देऊन घेतलेलं आहे एक वायर. तर आपण आता इथं याला बॉक्समध्ये सेट करून घेऊया मित्रांनो, इथं फिट करून घेऊ स्क्रूच्या मदतीनं. तर इथं आपल्याकडे स्क्रू आहे, आपला टायमर स्विच आता बॉक्समध्ये फिट झालेला आहे मित्रांनो. तर आपण आता याची वायरिंग करून घेऊया. इथं हे न्यूट्रलचा वायर होतो मित्रांनो, तर न्यूट्रलचा वायर आम्ही इथं काढून घेतलेला आहे. तर इथं न्यूट्रलला आपण कनेक्ट करून घेऊया, म्हणजेच अर्थिंगला अर्थिंगचं वायर इथं काढून घेतलेलं आहे. या ठिकाणी आपण अर्थिंगला एक कनेक्ट करून घेतलेलं आहे. तर वायर थोडं साईडला करून घेतलं इथं कनेक्ट. आता याच्यानंतर आपण इथं फेजचं वायर आहे, तर याला आपण आता इथं फेजसाठी एक फेज वायर देऊन घेऊया. या ठिकाणी आपण फेजचं कनेक्ट करून घेतलेलं आहे मित्रांनो. तर अगोदर फ्यूज काढून घ्यायचे मित्रांनो तुम्ही, मी फ्यूज अगोदर काढून घेतलेले होते. तर आता आपण इथं तुम्ही बघू शकता इथं कॉईलचं वायर आहे, इथं कॉईलला कनेक्ट आहे, त्याला काढून घ्यायचं अगोदर. इथून एक कॉईलचं वायर आपण काढून घेतलेलं आहे. आणि आउटपुटचं वायर आहे ना डिजिटल टायमर स्विचचं, तर इथं आउटपुट वायर हे कॉईलच्या उजव्या साईडला लावून घ्यायचं आहे मित्रांनो. हे कॉईल आहे आपलं, तर इथं आपण हे असं लावून घेतलेलं आहे. आता ही वायरिंग कंप्लीट झालेली आहे मित्रांनो याची. तर आता तुम्ही इथं फ्यूज टाकून चेक करू शकता तुम्ही आपल्या याच्यामध्ये सप्लाय आला आहे की नाही. तर आपले फ्यूज तर फ्यूजची कॅप ही विहिरीत पडल्यामुळं आपल्याला इथं वायरचा यूज करावा लागत आहे मित्रांनो. तर तुम्ही फ्यूजचा यूज करू शकता.
तर फ्यूज टाकून घेतलेले आहे आपण आता. ते बघू शकता तुम्ही इथे डॅश मध्यमभागी ऑटोवरती होती, तर इथं ऑनवरती केली मित्रांनो. तर आता इथे बघू शकता तुम्ही इथं सप्लाय आलेला आहे मित्रांनो, याच्यामधून इथं सप्लाय आलेला आहे, इथं लाईट लागलेला आहे मित्रांनो. तर आता आपण बघूया, तुम्हाला अगोदर याच्यासाठी टायमर स्विचवर चालू करण्यासाठी इथं एक ऑटोची गरज पडेल मित्रांनो. तर हा ऑटोची बी गरज पडते. तर तुम्ही अगोदर याची वायरिंग कशी करायची ते माहीत नसेल तर मी याचा व्हिडिओसुद्धा टाकून देईल मित्रांनो, व्हिडिओ आपल्या यूट्यूबवरती. तर तुम्ही याची याच्यासाठी याच्यावर व्हिडिओ पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट करून नक्की कळवा मित्रांनो मला. आणि इथं आपण आता बघूया टाईम कसं सेट करायचं आहे मित्रांनो याच्यामध्ये. इथं बघू शकतो तुम्ही लाईट लागलेला आहे, म्हणजे आपल्या याच्यामध्ये सप्लाय पा पास झालेला आहे मित्रांनो करंटचं. तर आता इथं बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो आपण याच्यामध्ये दिवसाला सोळा वेळेस मोटर ऑन आणि ऑफ करू शकतो मित्रांनो. तुम्ही बघू शकता इथं इथं क्लॉकवर क्लिक केलं का, इथं टायमरवरती क्लिक केलं का, इथं T one T one on आणि टी वन ऑफ हा टाईम आहे मित्रांनो. आता इथं T one two on, T one two off असं आपण सोळा वेळेस मोटर एका दिवसामध्ये चालू बंद करू शकतो मित्रांनो. हे बघू शकता तुम्ही पंधरा आणि हे सोळा वेळेस मोटर ऑन आणि ऑफ होऊ शकते. तर आता इथं सोळा वेळेस आपण टाईम सेट करू शकतो एका दिवसामध्ये. तर मित्रांनो आता आपण बघूया याच्यामध्ये टाईम कसा सेट करायचा. तर अगोदर सर्वात अगोदर तुम्ही इथं टायमरवर क्लिक करायचं आहे मित्रांनो. इथं बघू शकतो तुम्ही आता टी ऑन टी वन ऑनचा टाईम आहे मित्रांनो. तर तुम्हाला आता इथं वरती वार दिसत आहे मित्रांनो. तर तुम्हाला सातही दिवस तुम्हाला मोटर चालू करायची असेल तर तुम्ही हे वरती टाईम वार आहे मित्रांनो हे ठेवू शकता. तर तुम्हाला नाहीतर तुम्हाला म्हणजे फक्त एका आठवड्यामधून तीन दिवस चालू करायचा किंवा फक्त चार सात सहा दिवस चालू करायचा, तर तुम्ही असं ठेवू शकता मित्रांनो. तर तुम्हाला कमी करायचे आणखीन तर इथं तुम्ही जसे पाहिजे तसे तुम्ही सेट करू शकता वार. किंवा सॅटर्डे आणि संडेलाच मोटर चालू करायची असेल तर तुम्ही सॅटर्डे संडे करू शकता मित्रांनो. किंवा तुम्हाला मंडे, वेडनेसडे आणि फ्रायडेला चालू करायची असेल तर तुम्ही हा टाईम सेट करू शकता मित्रांनो. तर मी इथं ते दिवस मोटर चालू ठेवणार आहे, तर इथं सातही वार मी सेट करून घेतो मित्रांनो. तर आता आपण तर मित्रांनो आपण त्याच्यामध्ये टाईम सेट करून घेऊया. तर टाईम सेट करण्यासाठी इथं टायमरवर क्लिक करायचं मित्रांनो. टायमरवर क्लिक केल्याच्यानंतर तिथं टी ऑन टाईम आहे मित्रांनो. तर इथं आपण आता टी ऑन टाईम आता किती वाजलेले आहे मित्रांनो, अकरा वाजून छप्पन मिनटं आले. तर इथं आपण बारा वाजता मोटर चालू करूया मित्रांनो. तुम्हाला एक ट्रायल म्हणून इथं चालू करून दाखवतो मी बारा वाजता. तर इथं बारा हवर्स इथं सेट करून घेऊया मित्रांनो. इथं हवर्सवर क्लिक करायचं आणि इथं हवर्स सेट करून घ्यायचे. तर इथं बारा आपण सेट केलेलं आहे. तर बारा वाजता चालू होणार आहे. तर मिनटं आपल्याला इथं काही सेट बदलवायचं काम नाही मित्रांनो. तर इथं आपण झिरो झिरोवरती ठेवलेलं आहे. तर आता इथं टी वन ऑनचा टाईम सुरू झालेला आहे. तर आता इथं मोटर इथं सुरू झाले सुरू होणार आहे मित्रांनो बारा वाजता. तर आता इथं आपण टी ऑफ आपल्याला ज्यावेळेस मोटर बंद करायची त्यावेळेस आपण टाईम सेट करून घेऊया मित्रांनो. इथं एक आहे, आता इथं टी वन एकचा टाईम हा ऑनमध्ये आहे. आता टी वन एकचा टाईम आपण ऑफ करायचा आहे, तर त्यासाठी पुन्हा इथं टायमरवर क्लिक करायचं एक वेळेस. इथं टायमरवर क्लिक केलं की इथं वनचा टाईम ऑफ वेळेस, म्हणजे पहिला आपण टाईम सेट केला आहे त्याचा मोटर कधी बंद होईल त्याचा इथं टाईम सेट करून घ्यायचा आहे मित्रांनो. इथं आपण बघू शकता तुम्ही आता इथं बारा वाजता आपण बारा वाजून दोन मिनिटाला मोटर बंद करूया.
आता इथं तास आपण बारा टाकून घेतले आणि इथं मिनटं एक टाकून घेतले, आता दोन टाकून घेतले. आता इथं आपण क्लॉकवरती क्लिक करून घेतले आणि इथं क्लॉकवर क्लिक केल्याच्यानंतर इथं ही, ही खाली डॅश दिसते मित्रांनो, ही डॅश खालची ही आता ऑनवरती आहे. तर हिला आपण ऑफवरती न्यायचं आहे अगोदरती. दोन वेळेस क्लिक केल्याच्यानंतर मॅन्युअलवरती एक वेळेस क्लिक केलं, आता दोन वेळेस क्लिक करायचं आहे. हे ऑफवरती गेले. आता ऑफवर गेल्याच्यानंतर इथं ऑटोवरती डबल एक क्लिक करायची. इथं ऑटोवर आले. आता ऑटोवर आल्याच्यानंतर साईडचा ऑटो दिसतोय का, ते साईडच्या ऑटोचं स्विच आहे, ऑटोवरती क्लिक करायचं आहे मित्रांनो. आणि साईडचा ऑटो क्लिक केल्याच्यानंतर आता आपलं टायमर स्विच हा ऑटो झालेला आहे. तर बारा वाजता आपले मोटर ऑटोमॅटिक चालू होऊन जाईल. तर मित्रांनो आता बारा वाजलेले आहे आणि आपली मोटर ही स्टार्ट झालेली आहे. इथं बघू शकता तुम्ही स्टार्टरचा आवाज आणि इथे लाईट पण लागलेला आहे मित्रांनो, ऑन झाला आहे त्याच्यामुळं. आता इकडे बघू शकता मित्रांनो आपली मोटर इथं स्टार्ट झालेली आहे. मोटर आपली स्टार्ट झालेली आहे. आता बरोबर ही बारा वाजून दोन मिनिटाला ऑटोमॅटिक बंद होऊन जाईल मित्रांनो. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही आता बारा वाजून दोन मिनिटं झालेले आहे, आपली मोटर ऑटोमॅटिक बंद झालेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो व्हिडिओ थोडाफार आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी. धन्यवाद मित्रांनो.